नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता नाशिक, नांदेड, सोलापूर ह्या अनेक भागांमध्ये, त्याचबरोबर इकडं अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, छत्रपती संभाजीनगर व मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या व उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती आणि मेघगर्जनेसहित विजांच्या कडकडाटसहित जोरदार स्वरूपाचं वातावरण दिसत आहे. तर आज देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, अनेक ठिकाणी ओढ्या नाल्यांना पूर देखील आला आहे. तीच परिस्थिती ही वीस सप्टेंबर रोजी देखील असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येत्या वीस सप्टेंबरपर्यंत व त्याच्यानंतर राज्यात पावसाची कशी स्थिती असणार आहे तर हा संपूर्ण अंदाज घेणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सध्या आपण जी एफ एस मॉडेलचा धावता आढावा घेऊ. जर बघायला गेलं तर आपण पाहू शकता एकवीस तारखेला आपल्याला दक्षिण मराठवाडा, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्राचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग या अनेक भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. बावीस तारखेला देखील आपल्याला मराठवाडा, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पावसाचा जोर कायम दाखवला गेला आहे. त्याचनंतर बघायला गेलं तर आपण पाहू शकता तेवीस तारखेला पुन्हा एकदा अतिवृष्टी करणारे पाऊस आपल्याला राज्यात झालेले दिसणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला तेवीस तारखेला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. हेच वातावरण आपल्याला चोवीस तारखेला देखील कायम दाखवलं आहे जी एफ एस मॉडेलने. जी एफ एस मॉडेलने आपल्याला चोवीस तारखेला मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली दा-, दाखवलेली आहे. तर आता पंचवीस तारखेला ह्या वातावरणात कमी होते, परंतु बंगालच्या उपसागरात आपण पाहू शकता एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र, एक चक्रकार स्थिती, एक चक्रीवादळ तयार होते. आता त्याचा कितपत प्रभाव हा राज्यावर राहणार आहे हे आपल्याला येत्या काळात कळणारच आहे. आपण पाहू शकता विदर्भातून सव्वीस तारखेला पावसाला सुरुवात होईल आणि सत्तावीस तारखेचा अंदाज आपण पाहू शकता की सत्तावीस तारखेला जे कमी दाबाचं क्षेत्र हे आपल्याला बंगालच्या उपसागरात तयार झालं होतं त्याचा मुख्यतः प्रभाव हा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी, अनेक ठिकाणी महापूर, अनेक ठिकाणी नुकसानकारक पाऊस होणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन लावायचं आहे. दुपारनंतर सहसा आपली कामं करायची नाही, सकाळच्या सत्रातच कामं उरकून घ्यायची. आपण पाहू शकता सत्तावीस अठ्ठावीस तारखेला ह्या पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग व कोकण किनारपट्टी अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली आपल्याला दिसत आहे. म्हणजे राज्यात पाऊस उघडणार नाही, राज्यात पुन्हा अतिवृष्टी करणारे मोठाले पाऊस पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. एकोणतीस तारखेला ह्या पावसाचा प्रभाव, ह्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला अरबी समुद्रात निघून गेलेला दिसत आहे, परंतु परतीच्या मा-, मान्सूनला रेंगाळण्याचं काम हा कमी दाब नक्कीच करणार आहे. तर ह्या मॉडेलचा अंदाज आपण जिल्हा व गावावाईज घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, संपूर्ण बघा.
तर एकोणीस तारखेला आपण पाहू शकता बघायला गेलं तर आपल्याला कोकण किनारपट्टी, नाशिकचा भाग, जळगाव, अकोला, नांदेड, सोलापूर, अहिल्यानगर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा भाग ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा सरी व काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता ह्याच वातावरणात दुपारनंतर काहीशी वाढ होईल. दुपारनंतर आपल्याला राज्यात अनेक ठिकाणी जोरदार तर मोठाले पाऊस झालेले दिसणार आहे. आता खास करून बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो, जो अहिल्यानगरचा भाग असणार आहे ह्या भागामध्ये आपल्याला वीस तारखेला दुपारनंतर अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसणार आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. दुपारनंतर आपली शेतीतली कामं टाळायची आहे. दुपारच्या अगोदर जे काय कामं असतील ते आपली उरकून घ्यायचा प्रयत्न करायचा. आपण पाहू शकता वीस तारखेला बारामती, दौंड, करमाळा, बार्शी, सातारा, वाई, कराड, त्याचबरोबर इकडं सांगली, इकडं कोल्हापूरचा भाग, पंढरपूरचा भाग, विजापूरचा भाग, त्याचबरोबर इकडं आपण पाहू शकता नांदेडचा देखील काही भाग याच्यात समावेश होतोय. या अनेक भागांमध्ये आपल्याला भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वीस तारखेला ह्या मॉडेलने दाखवला आहे. म्हणजे राज्यात पावसाची स्थिती ही कायम असणार आहे. संध्याकाळच्या सत्रात मराठवाड्यात आपल्याला काही वातावरण होईल. त्याच्यानंतर एकवीस तारखेचा अंदाज देखील आपण घेणार आहे. एकवीस तारखेला आपण पाहू शकता कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाड्याचा काही भाग या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ह्या मॉडेलने दाखवला आहे. आता नेमकी हे भाग आहे कोणते हे देखील जाणून घ्या. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याचबरोबर इकडे अकलूज, सोलापूर, लातूर, नांदेड, वाशिम, नागपूरचा देखील संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतोय. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट बघायला गेलं तर आपल्याला राजस्थानच्या अनेक भागांमधून मान्सून माघारी फिरताना देखील दिसणार आहे. आता दुपारनंतर संध्याकाळच्या सत्रात आपण पाहू शकता लातूर, नांदेड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, त्याचबरोबर परळी, बीड, माजलगाव ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला एकवीस तारखेला संध्याकाळच्या सत्रात जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आपल्याला ते बावीस तारखेला हे वातावरण कायम दिसत आहे. राज्यात ढगाळ परिस्थिती सकाळी असणार व दुपारनंतर उष्णतेत वाढ होईल आणि दुपारनंतर राज्यात पुन्हा पाऊस आपल्याला जोरदारतानी दिसेल. आता जो छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक आणि जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे या अनेक भागांमध्ये आपल्याला ह्या मॉडेलने देखील अतिवृष्टी होताना तेवीस तारखेला दाखवली आहे. करमाळा, दौंड, जामखेड, त्याचबरोबर इकडे बार्शी, बीड, परळी, माजलगाव, दौंड, जुन्नर, नाशिक, विजापूर, श्रीरामपूर, त्याचबरोबर सिन्नर, ना इकडं बघायला गेलं तर संगमनेरचा जो पट्टा, ह्या भागांची मी नावं घेतली. ह्या भागांमध्ये आपल्याला तेवीस तारखेला अतिवृष्टीसारखे मोठाले पाऊस झालेले दिसतील, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. सहसह दुपारनंतर आपली कामे टाळा. आता जो उत्तर महाराष्ट्राचा काही भाग शिल्लक होता ह्या उत्तर महाराष्ट्राच्या भागात आपल्याला तेवीस आणि चोवीस तारखेला सरासरीपेक्षा अधिक व मोठाले पाऊस झालेले दिसतील, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. आपण पाहू शकता चोवीस तारखेला आपल्याला या पावसाचा जोर राज्यात कायम दिसत आहे. अनेक ठिकाणी मोठाले पाऊस झालेले दिसत आहे. छत्र खास करून छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, साताऱ्याच्या काही भागांमध्ये आपल्याला जोरदार अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. लातूर, नांदेड, धाराशिव ह्या भागात देखील या पावसाचा जोर आपल्याला चोवीस तारखेला कायम आहे. आता आपण ह्या मॉडेलांचा अंदाज हा धावता आढावा धावत्या याच्या स्वरूपात घेऊ. तर आपण पाहू शकता आपल्याला पंचवीस तारखेला राज्यात भाग बदलत पावसाचा जोर हा आपल्याला कायम दिसत आहे. म्हणजे राज्यात आपल्याला पाऊस उघडण्याचे कोणतेही संकेत नाही. आणि सव्वीस तारखेचा विचार करायला गेलं तर एक चक्रकार स्थिती ही आपल्याला अरबी समुद्रात तयार होताना दिसत आहे. आता ही चक्रकार स्थिती ही राज्यासाठी धोकादायक ठरणार आहे. आता मी असं का म्हणत आहे, कारण की हिचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भाचा काही काय नाही विदर्भाचा संपूर्ण भागांमध्ये ह्या चक्रकार स्थितीचा आपल्याला प्रभाव जाणवेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी मी वारंवार सांगतोय की दुपारनंतर आपली कामे टाळा, दुपारच्या अगोदर आपली कामं करून घ्यायची, कारण की पाऊस तुम्हाला दुपारनंतर कामं करून देणार नाहीये, निसर्ग आपल्याला तितका साथ देणार नाहीये. त्यामुळे नक्की आपली कामं दुपारच्या अगोदर का करून घ्या. दोन मजूर जास्त लावा शेतात, डोक्याला ताण नका ठेवू, पण दुपारच्या अगोदर सोयाबीन काढून घेत चला. बघा आपण पाहू शकता हा पाऊस आपल्याला अक्षरशः राज्यात थैमान घालताना दिसणार आहे. अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर इकडं पुण्याचा संपूर्ण परिसर, पुणे घाटमाथा परिसर, मुंबई, मराठवाड्यातला शेतकरी, अहिल्यानगरच्या भागातला शेतकरी, छत्रपती संभाजीनगरच्या भागातला शेतकरी, त्याचबरोबर नाशिक, निफाड, संगमनेर या भागातला शेतकरी अक्षरशः पावसाला कंटाळणार आहे. अक्षरशः पाऊस तिथं थैमान घालणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. त्याच्यामुळं अठ्ठावीस तारखेला तरी आपल्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी आपल्याला राज्यात पावसाचा जोर हा कायम दिसत आहे. अहिल्यानगरच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील झालेली दिसणार आहे. आता ह्यो अंदाज कितपत आपल्याला ह्यो म्हणजे मॉडेलने दिलेला अंदाज कितपत खरा ठरतो हे आपल्याला येत्या काळात कळणारच आहे. परंतु जो कमी दाब आपल्याला आपल्या राज्यात येत आहे तो कमी दाब मान्सूनला रेंगाळण्याचं काम करणार आहे. म्हणजे राज्यात पावसाचा मुक्काम वाढवून द्यायचं काम हा मान्सून करणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. आणि जी दुसरी सिस्टम आपल्याला उत बंगालच्या उपसागरात तयार झालेली दिसते ती उत्तर भारताच्या काही राज्यांमध्ये जाऊन पाऊस करील. म्हणजे जो परतीच्या मान्सूनचा प्रवास होता तो थोडा का होईना आपल्याला रेंगाळताना दिसतोय. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, दो एक दोन तारखेला देखील आपल्याला राज्यात पाऊस हा भाग बदलत काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा दिसतच आहे. तीन तारखेला पण आपण पाहू शकता राज्यात ढगाळ परिस्थिती आणि पावसाचा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा जोर असणार आहे. आणि तीन तारखेनंतर मग राज्यात आपल्याला पाऊस उघडायला सुरुवात होईल. तीन तारखेला आपल्याला फक्त विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग ह्या भागांमध्येच आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पाऊस राहतील. याच्या व्यतिरिक्त मराठवाडा, मध्य महाराष्ट्र ह्या भागांमध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसेल. आता विषय असा आहे की जी चक्रकार स्थिती येणार आहे ती बघा कोणत्या भागांना टार्गेट करीत आहे. वाशिम, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक. आता जो ह्यो भाग आहे ह्या भागात ती अक्षरशः धुमाकूळ घालणार आहे. पर धन्यवाद. जर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा. अशाच प्रकारचा डेलीचा हवामानाचा अंदाज आपण आपल्या चॅनलवरती शेअर करीत असतो. धन्यवाद. जय शेतकरी राजा.